नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बीडमध्ये आणखी एक धक्कादायक प्रकार, महिला सरपंचाकडे खंडणीची मागणी. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण ताजे असतानाच आणखी एक धक्कादायक प्रकार अंबाजोगाई तालुक्यातील ममदापूर पाटोदा इथं उघडकीस आलाय. चक्क महिला सरपंचाला खंडणीची मागणी करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. आम्हाला न्याय मिळाला नाही तर आत्मदहन करण्याचा इशारा देखील महिला सरपंचानं दिलाय. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील ममदापूर पाटोदा ग्रामपंचायतीच्या महिला सरपंचाकडे त्याच गावच्या माजी सरपंचानं 1 लाखाची खंडणी मागितली. सरपंच मंगलराम मामडगे यांनी याबाबत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीनंतर माजी सरपंच, एक सदस्य तसेच उपसरपंचाचा पती या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी विविध कारणं सांगून विकास कामांमध्ये अडथळा सातत्यानं आणत होते. खोट्या तक्रारी सुद्धा दाखल करत होते. दुरुस्तीसाठी आलेल्या 4 लाखांपैकी 1 लाख रुपये आम्हाला द्या अशी मागणी केली होती, अशी तक्रार सरपंच मामडगे यांनी केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी माजी सरपंच वसंत शिंदे, अनिल देशमुख आणि ज्ञानोबा देशमुखांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
काम करू देत नाही तर फक्त माजी सरपंच वसंत सोपान शिंदे, अनिल लालासाहेब देशमुख, ज्ञानोबा श्रीमंत देशमुख ही खंडणी मागतात सारखंच. आम्हाला म्हणतात की तू पैसे जर दिलीस तर तुला काम करू देणार नाही तर काम करू देणार नाही. हं? तू काय कुठली लागून गेलीस का?